गरुड पुराण हे अठरा महापुराणांपैकी एक आहे. व्यक्तीच्या जीवनाशी संबंधित गोष्टीचे सविस्तर वर्णन यामध्ये केले आहे. यामध्ये असे मंत्र सांगण्यात आले आहेत ज्याच्या जपाने माणसाची दारिद्रता दूर होते, धन, वैभव, सन्मान इत्यादी मिळतो. चला तर जाणून घेऊयात त्या मंत्रांबद्दल. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. सनातन धर्म हा एक असा धर्म आहे ज्यामध्ये अनेक धार्मिक पुराणे लिहिली गेली आहेत. त्याच्या वाचनाने आपल्याला ज्ञान प्राप्त होते. गरुड पुराण हे अठरा महापुराणांपैकी एक आहे. यामध्ये भगवान विष्णू आणि त्याचे वाहन गरुड या दोघांतील संवाद आहे. गरुड पुराणात एकोणीस हजार श्लोक आहेत. त्यापैकी सात हजार श्लोक जीवनाशी संबंधित सखोल गोष्टी स्पष्ट करतात. त्यात ज्ञान, धर्म, नीती, रहस्य, आत्मा, स्वर्ग आणि नरक याचे वर्णन आहे. गरुड पुराणाचे वाचन किंवा श्रवण केल्याने मनुष्याला ज्ञान, पुण्य, भक्ती, ज्ञानयज्ञ, तपश्चर्या आणि तीर्थयात्रा इत्यादीचे महत्त्व कळते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला त्याबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. धार्मिक मान्यतेनुसार गरुड पुराणात मनुष्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या जीवनाचा उल्लेख आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गरुड पुराणात लिहिलेल्या या मंत्राचा नियमित जप करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार गरुड पुराणात सांगितलेल्या मंत्राचा नियमित जप करणे खूप फायदेशीर मानले जाते. याचे नियमित पठण केल्याने मनुष्याला रोग, दीर्घायुष्य आणि आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. ते मंत्र कोणते आहेत ते जाणून घेऊया. जर एखाद्या व्यक्तीला नेहमी आर्थिक चणचण भासत असेल आणि त्याला गरिबीचा सामना करावा लागत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही गरुड पुराणात लिहिलेला ओम जू सह या मंत्राचा नियमित जप करावा. यामुळे तुम्हाला लवकरच आर्थिक संकटातून सुटका मिळू शकते. यासोबतच रोज सहा महिने श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. याच्या मदतीने व्यक्तीला पैशाशी संबंधित समस्यांपासून लवकर सुटका मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला निरोगी शरीर आणि दीर्घ आयुष्य हवे असेल तर तुम्ही गरुड पुराणात भगवान विष्णूने दिलेला संजीवनी मंत्राचा जप करू शकता. संजीवनी मंत्र यक्षी ओम ऊ स्वाहा या मंत्राचा जप केल्याने तुम्ही निरोगी राहू शकता. याशिवाय तुमचे वयही वाढते. सिद्ध पुरुषाच्या संगतीतच या मंत्राचा जप केल्याने फायदा होतो असे म्हटले जाते. तज्ज्ञांच्या मते जर एखाद्या व्यक्तीने नियम जाणून घेतल्याशिवाय या मंत्राचा जप केला तर त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.